चांगभलच्या गजरात आज क्षेत्र jotiba चा चौथा खेटा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. हजारो भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करत आज श्री jotiba चं दर्शन घेतलं. आज jotiba ची सरदारी रूपात खडी पूजा बांधण्यात आली होती. दरम्यान हुताशनी पौर्णिमा रविवारी येत असल्यानं यावर्षी पाचवा खेटा देखील होणार आहे.
माघ पौर्णिमेपासून हुताशनी पौर्णिमेपर्यंत jotiba चे खेटे होतात. माघ पौर्णिमेनंतर येणाऱ्या रविवारपासून सुरू होणाऱ्या खेटे यात्रेचा आज चौथा खेटा होता. आजचा खेटा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. चांगभलच्या गजरानं jotiba डोंगराचा संपूर्ण परिसर निनादून गेला होता. रविवारी रात्रीपासूनच भाविकांची मोठी गर्दी होती. आज पहाटे चार वाजता घंटानाद करून मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी खुले करण्यात आले. सकाळी आठ ते नऊ या वेळेत अभिषेक झाला. सकाळी अकरा वाजता धुपारती सोहळा पार पडला. या सोहळ्यात घोडे, उंट, वाजंत्री, पुजारी, गावकरी सहभागी झाले होते. दुपारी तीन वाजता पुन्हा अभिषेक करण्यात आला. तसंच इतर नित्य धार्मिक विधी झाले. आज चौथ्या खेट्यानिमित्त श्री jotibaची सरदारी रूपातील अलंकारिक खडी पूजा बांधण्यात आली होती. तर महाराष्ट्र, कर्नाटकातून हजारो भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. दरम्यान यंदा हुताशनी पौर्णिमा रविवारी येत असल्यानं पाचवा खेटाही होणार आहे.